लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी यंदा सुरू झालेली असून प्रचाराला मोठ्या प्रमाणावर सर्व पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी तालुक्यातून वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार हा केला जातोय. आपल्यासोबत आहे बहुजन मुक्ती पार्टीचे पुरस्कृत उमेदवार अ, रोहिदास वळवी. अ, त्यांच्याशी आपण या ठिकाणी अ, अ, वार्तालाप करणार आहोत. अ, तर सर, लोकसभा निवडणुकीसाठी आपण कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
अ, सर्वप्रथम मी जे आपले बहुजन आदिवासींचे महापुरुष होऊन गेले, ज्यांनी आमच्यासाठी त्याग बलिदान केलं, त्या सर्वांना अभिवादन, जोहार, जय आदिवासी, जय संविधान. तर या स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षामध्ये जे प्रस्थापित पार्टी आहे काँग्रेस आणि बी जे पीने आपल्यासाठी कोणते विकास केले नाही, काम केले, ते आपल्या सर्वांसमोर दिसत आहेत. म्हणून आम्ही एक राजकारणी नसून आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आहोत. आम्ही जेव्हा सामाजिक कार्य कर करीत असताना आम्ही समाजाला जागृत करीत असतो आणि जागृत करून आम्ही लोकांना अन्याय अत्याचार विरोधामध्ये तयार करीत असतो. परंतु वर्तमानामध्ये ज्या गोष्टी घडत आहे संविधानाच्या विरोधात, काही बी जे पीचे लोक म्हणतात की अब हमें संविधान खतम करना है, काही काँग्रेसचे लोक म्हणतात की आम्ही संविधान वाचवणार आहोत. पण या दोघांनी आलटून पालटून काँग्रेसने सहासष्ट वर्षे या जिल्ह्यावर एक हाती सत्ता भोगलेली आहेत. काँग बी जे पीचे आता दहावे वर्षे सुरू आहेत. या काळामध्ये या अ, अ, मतदारसंघाच्या कुठल्याही प्रकारचे विकास झालेला आम्हाला दिसत नाही. म्हणून आमच्यासारख्या एक सामाजिक कार्यकर्त्याला उमेदवारी दाखल करून आम्ही या उमेद या अ, लोकसभेच्या निमित्तानं आम्ही जे अ, आम्ही मॅनिफेस्टो दिलेला आहे तो सर्वप्रथम आम्ही शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आम्ही तो लिहून दिलेला आहे. कारण बी जे पीने दोन हजार चौदामध्ये आम्हाला अच्छे दिन आएंगे, पंधरा लाख जमा करेंगे और दो करोड को हम नोकरियाँ देंगे, परंतु ते त्यांनी दिलेले आश्वासन किती पूर्ण केले नाही केले तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे. मित्रांनो, काँग्रेसने देखील तेच केलं. म्हणून आम्ही लिखित स्वरूपामध्ये आम्ही शंभर रुपया स्टॅम्प पेपरवर आमचे मुद्दे लिहून दिलेले आहेत. जर आम्ही हे मुद्दे सोडवले नाही तर सर्व जनतेने, समाजाने आमच्या विरोधामध्ये कोर्टात ते अपील दाखल करू शकतात. सर्वप्रथम या निवडणुकीच्या माध्यमातून मी या नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून या जिल्ह्याला एकोणीसशे पंच्याऐंशीपासून अनुसूची पाच घोषित आहे, परंतु अजूनपर्यंत ते अनुसूची लागू झाली नाही. तर समाजाला मी अवगत करू इच्छितो की जर पाचवी अनुसूची लागू झाली असती तर या जिल्ह्याचा, या धडगाव मोलगीचा आदिवासी राजा झाला असता. परंतु आज वर्तमानामध्ये आम्हा आदिवासींना स्थलांतरित करून आम्हाला विस्थापित केलं जात आहे. नवीन नवीन प्रकल्प विकासाच्या नावाने लादले जात आहे, परंतु त्या मानाने कोणताही विकास झालेला नाही. म्हणून अशा पद्धतीने आम्ही अनेक मुद्दे घेऊन या निवडणुकीत निघालो आहे. शेतकऱ्यांच्या पिकल्या मालाला शंभर टक्के आम्ही हमी भाव मिळवून देणार आहे, आम्ही याच्यामध्ये लिहून दिलेला आहे. मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये कापसाला सात हजार भाव होता, आता पण सात हजारच आहे. त्यांच्या मोटरसायकलला पन्नास हजार भाव होता, आता किती आहे? एक लाख रुपये आहे. तर असा जो भेदभाव चालू आहे, असा जो आमच्या निवडणुकीच्या माध्यमातून आमचा वापर केला जात आहे, म्हणून हे मुद्दे आम्ही या ठिकाणी लिहिले. नर्मदा तापी याचप्रमाणे काही ठिकाणी ज्या सिंचन योजना आहे त्या अजून कधी झालेल्या नाहीत. जर धुळ्याला तापीचे पाणी येऊ शकते तर नंदुरबारला आणि धडगाव मुलगीला पाणी का येऊ शकत नाही, हे आमचे मुद्दे आहेत. अशा पद्धतीने अनेक मुद्दे आम्ही त्याच पद्धतीने शाळा असतील, कॉलेज असतील, त्यांचे शिक्षण खाजगी करून आमच्या नोकऱ्या संपवल्या जात आहे. म्हणून असे मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये निघालो. या भागामध्ये कुपोषण असेल, सिकलसेल असेल, अनेक गंभीर प्रश्न आहेत. एका ॲम्ब्युलन्समध्ये माता एक्सपायर होते, बाळ जिवंत राहते. या तालुक्यामध्ये पस्तीस वर्ष सत्ता भोगत असलेल्या आमदार मंत्री यांनी या जनतेच्या सेवा केली असती तर या समस्या निर्माण झाल्या नसत्या. म्हणून एक आम्हाला या व्यवस्थेबद्दल चीड आहे. म्हणून माझ्या सर्वसामान्यसारखा माणूस या निवडणुकीमध्ये उतरलो आहोत आणि आम्ही जे मुद्दे दिलेले आहे शंभर टक्के आम्ही मुद्दे, तुम्ही आम्हाला संधी दिली तर आम्ही ते सोडवण्याचे शंभर टक्के आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर आपण पाहतोय की जसं आता विद्यमान खासदार आहेत भाजपाचे डॉक्टर हिना गावित तिसऱ्यांदा त्या ठिकाणी उमेदवारी करतायत आणि धडगाव तालुक्याचे जे उमेदवार आहेत लोकसभेचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी, त्यांचे जे वडील आहेत के सी पाडवी हे देखील पस्तीस वर्षापासून राजकारणात आहेत. तर दोन्ही जे पार्ट्या आहेत बलाढ्य आहेत, या दोन्ही बलाढ्य नेत्यांना कसं आव्हान द्याल?
तर या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हा आमचे जो प्रचार कार्य आहे ते आम्ही गेट टुगेदर आम्ही समाजाला, सर्व समाजाला आम्ही भेटत आहोत. जे आपले बहुजन समाज आहे ते प्रत्येकाला, व्यापाऱ्यांना असतील, जनतेला असेल, प्रत्येकाला आम्ही समजून सांगत आहोत. जर आम्ही एका गावामध्ये गेलो होतो नंदुरबार तालुक्यामध्ये, तिथे आमचा मराठा बंधू आहेत, त्यांनी सांगितलं की मी यावेळेस कोणालाच मतदान करणार नाही, कारण आमच्या मराठा बंधूंचे आंदोलन चालू आहे, नाही मुख्यमंत्री नाही उपमुख्यमंत्री कोणी आम्हाला दखल घेत नाही, म्हणून आमच्या घरामध्ये वीस मतं आहेत, मी कोणाला देणार नाही. परंतु तो माझ्या परिचयाचे होते, मी त्यांना समजून सांगितलं तर त्यांनी सांगितलं की रोहिदास दादा, मी हा जो वोटिंग आहे मी नोटामध्ये देणार होतो, परंतु आज तुमच्यासारखे लोक आले आणि मला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, म्हणून त्यांनी सांगितलं हे वीसच्या वीस मतं मी तुम्हाला देणार आणि जे माझे समाज आहे त्याला देखील मी समजून सांगणार. आज जिल्ह्यामध्ये जवळजवळ आमच्या सहा गाड्या आम्ही प्रचारासाठी नेमलेल्या आहेत. त्या सहा गाड्यांच्या सोबत आमच्यासारखेच कार्यकर्ते पूर्ण महाराष्ट्रातून या विचारधारेची जे सहमत आहे ते आमचे अधिकारी असतील, जे रिटायरमेंट झालेले कर्मचारी असतील ते प्रचार करत आहेत. आणि आम्ही जे उप मुद्दे उपस्थित केलेले आहे, साम टी व्ही असेल, जी चोवीस तास असेल, त्या ठिकाणी आम्ही मुद्दे उपस्थित केले. हे जे बी जे पी आणि काँग्रेसचे उमेदवार आहे त्यांना माझ्या एका प्रश्नाला देखील उत्तर देता आला नाही. जर आज देखील मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करत आहे की नंदुरबारला नेहरू पुतळा पोलीस ग्राउंडला मी दिलेले मुद्दे त्या मुद्द्यांवर जनता दरबार लावावा आणि त्या प्रश्नाचे ते उत्तर द्यावं. म्हणून मला शंभर टक्के खात्री आहे की माझ्या प्रश्नामध्ये दम आहे, म्हणून मी त्यांना निश्चितच मी धक्का देऊ शकतो असं मला खात्री आहे.
अ, तर अ, जिल्हाभरातून जे तरुण आहेत, अ, सध्या आपण राजकीय परिस्थिती पाहता मोठ्या प्रमाणात तरुणांचा त्या ठिकाणी अ, प्रवेश होतोय, तर जिल्ह्यातील तरुणांना काय आवाहन कराल?
तर निश्चितच माझं जे मॅनिफेस्टो आहे त्याच्यामध्ये देखील मी तरुणांच्यासाठी मी मुद्दा घेतलेला आहे. मित्रांनो, माझे तरुण आणि बेरोजगारांना माझे एक सांगणं आहे, आव्हान आहे की नंदुरबारला एकोणीसशे नव्वदपासून एम आय डी सी मंजूर आहे, परंतु ती आत्तापर्यंत एम आय डी सी सुरू झालेली नाही. तर एम आय डी सी मला तुम्ही जर संधी दिली तर सभागृहामध्ये अशाच पद्धतीने मी आवाज उठवणार आणि ती एम आय डी सी मंजूर करण्यासाठी मी तिथे बाजू मांडणार आहे. हा देखील मुद्दा आहे माझा. त्याच पद्धतीने या राज्यामध्ये, या देशामध्ये जे सरकारीकरण आहे त्याचे खाजगीकरण जवळजवळ शंभर टक्के झालेलं आहे. ते खाजगीकरण रद्द करून सरकारीकरण करण्यासाठी मी सभागृहामध्ये आवाज उठवणार. तसं आमचे देशभर संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून देखील या गोष्टीवर आवाज उठवणार आहोत. ते बी जे पीवाले म्हणतात अब की बार चार सौ के बार है की नहीं, संविधान बदल देंगे. अरे तुम में दम है ना तो संविधान का एक काना मात्रा भी चेंज के दिखाओ, हम क्या कर सकते हैं.
अ, काल धडगाव तालुक्यात डॉक्टर हिना गावित यांची या ठिकाणी मोठी भव्य जाहीर सभा झालेली होती आणि त्या जाहीर सभेमध्ये हिना गावित यांनी एक स्टेटमेंट दिली होती, जर आरक्षणाला जर धक्का लागला तर मी अ, राजकारणातून संन्यास घेऊन टाकेल, अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली होती. याच्यावर तुमचं काय मत आहे?
तर आदरणीय गावित साहेब आणि त्यांची महासंसदरत्न ताई त्यांना देखील मी आव्हान करतो आहे. मी जेव्हापासून फॉर्म भरला आहे तेव्हापासून मी दोघा उमेदवारांना आव्हान करतो आहे. त्यांच्यामध्ये हिंमत असेल, त्यांनी जर विकास केला असेल दोघा उमेदवारांनी, त्यांच्या वडिलांनी, तर त्यांनी जे विकास केले आहे ते विकासाचे त्यांनी उमेद त्यांनी काय म्हणतो आपण त्याला पुरावे घेऊन यावे आणि जनतेसमोर आणि माझ्यासमोर चर्चा करावी. जनतेने मला प्रश्न विचार की तुम्ही आल्यानंतर काय करणार आहात आणि जनता त्यांना विचारणार की तुम्ही या सहासष्ट वर्षामध्ये या काँग्रेसच्या उमेदवारांनी आणि या हिनाताईंच्या वडिलांनी तीस वर्ष आमदार आणि काही काळामध्ये मंत्री राहिले, त्या काळामध्ये त्यांनी कोणता विकास केला? साडी, चोळी, गॅस, पत्ती आहे की नाही, भजनी साहित्य, अजून कोणतं क्रिकेट साहित्य वाटणे याला विकास म्हणता येत नाही. हे तर आमच्या सरपंचाचं काम आहे. खासदाराचं काय काम असतं? एम आय डी सी निर्माण करणे, कारखाने निर्माण करणे. हिनाताईंना त्या रिझर्वेशनच्या मुद्द्यावर माझे त्यांना सांगणं आहे की तुमचा तो अनंतकुमार हेगडे सहा वेळा खासदार निवडून आलेला आहे, तो म्हणतो आहे अब की बार चारशे के पार आये तो हम संविधान बदल देंगे. हिनाताईला माझे तुमच्या माध्यमातून आव्हान आहे की अनंतकुमार हेगडे जो बोलला त्याच्यावर तुमचं काय मत आहे? अहो हिनाताई, अहो के सी पाडवी साहेब, संविधान संपवून टाकलं त्यांनी, फक्त नावाला संविधान आहे. कारण एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला काँग्रेसने एल पी जी कानून आणला. एल पी जीमध्ये गॅस नव्हे, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, मराठीमध्ये आहे खाऊजा.
या माध्यमातून त्यांनी काँग्रेसने संविधानाला हात न लावता आमचं सर्व सरकारी क्षेत्राचं खाजगीकरण करून टाकलं, म्हणून आज आमच्या नोकऱ्या संपलेल्या आहे. तर दोघांना माझं आव्हान आहे की अजून दोन दिवस बाकी आहे, पोलीस ग्राउंड नंदुरबार या ठिकाणी त्यांनी यावं आणि त्यांना माझं जाहीर चॅलेंज आहे, आव्हान आहे, संविधान वाचवण्याचं काम आम्ही ठेका घेतलेला आहे, त्यांनी आमच्याशी चर्चा करावी. धन्यवाद.
अ, तर हे होते रोहिदास वळवी, बहुजन मुक्त पार्टी पुरस्कृत उमेदवार. तर जनतेसमोर जाताना कुपोषण, अ, स्थानिक जे प्रश्न आहे, कुपोषणासारखे मुद्दे असतील, आरोग्यासारखे, शिक्षणा, रस्ते, मूलभूत सुविधा, त्याचबरोबर रोजगाराचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे त्या प्रश्नांना घेऊन आपण जनतेसमोर जाणार असून जनतेने मोठ्या अ, म- अ, मतांनी आम्हाला निवडून द्यावं असं आवाहन देखील करत आहे. कॅमेरामॅन राकेश पावरासह मी अर्जुन पावरा, Aadiwasi JanJagruti टीम, धडगाव.